गरोदरपणात खूप गरम होतंय, खूप गरम होतंय हे आपण खूप वेळा म्हणतो, पण तुम्हाला माहिती आहे गरोदरपणात हे पाच drinks तुम्ही कंपल्सरी घेतले पाहिजे. का घेतले पाहिजे माहिती आहे? ड्रिंक हे फक्त पाणी नसतं, दुसऱ्या पण भरपूर गोष्टी असतात आणि प्रत्येक गोष्ट जी तुम्ही पिता त्याचं शरीरासाठी एक वेगळं महत्त्व आहे. आजच्या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये आपण खूप डिटेलमध्ये जाणून घेणार आहे की गरोदरपणात उन्हाळ्यात तुम्हाला कोणते पाच ड्रिंक घेतलेच पाहिजे, ते कोणत्या प्रपोर्शनमध्ये घ्यायचे आहेत, किती जास्त घेतले पाहिजे, कोणी कोणता ड्रिंक नाही घ्यायचा आणि यस त्याचे तुमच्या शरीरासाठी काय फायदे होतात. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, ड्रिंक म्हणजे हायड्रेशन. शरीराला हायड्रेटेड ठेवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. गरोदरपणात तुमचा बी एम आर वाढलेला असतो. बी एम आर म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट. मी बसल्या बसल्या काही करते का? फक्त व्हिडिओ करते. मी व्यायाम करते का? नाही करत आहे. पण माझ्या शरीरात हृदय, डायजेशन, पॉटीची स्पेस, भरपूर गोष्टी कॉन्स्टंटली काम करतात. या सगळ्याला लागणारी जी ऊर्जा असते ती बॉडी तयार करते. मी तर प्रेग्नंट नाही आहे, तुम्ही प्रेग्नंट आहात. तुमच्या शरीरात हे सगळे फंक्शन तुमच्या बाळाचे पण चाललेत, म्हणून तुमच्या शरीरात जी उष्णता क्रिएट होते ती तुमच्या बॉडीच्या फंक्शनची प्लस बाळाच्या बॉडीच्या फंक्शनची अशी डबल एनर्जी क्रिएट होते. त्याच्यामुळे तुम्हाला गरोदरपणात खूप जास्त गरम होतं. पण लक्षात ठेवा, ही जी वाढलेली उष्णता आहे ती मॅनेज करण्यासाठी तुम्हाला शरीराला प्रॉपरली हायड्रेटेड ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून व्यवस्थित पाणी पित राहणं हा तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. ड्रिंक्समध्ये कोणते drinks तुम्ही घेतले पाहिजे? ड्रिंक नंबर वन, पाणी. ॲटलिस्ट अडीच ते तीन लिटर पाणी प्या. आयडियली तुम्हाला गरोदरपणात फक्त उन्हाळ्यातच नाही, थ्रू आउट प्रेग्नन्सी तुम्हाला अडीच ते तीन लिटर पाणी पिलंच पाहिजे. पाणी पिल्याने तुमची स्किन चांगली राहते, तुमची स्किन ड्राय पडत नाही. तुम्हाला उष्णतेचा जो त्रास होतो, पाईल्स आहे, फिशर्स आहे, पॉटीच्या जागेला त्रास होतोय, कॉन्स्टिपेशन होतोय, खूप जास्त घाम येतोय, हा त्रास होणार नाही. गरोदरपणात उन्हात कित्येकही वेळा नाकातून रक्त याचा त्रास होऊ शकतो, ते होणार नाही. होठ कोरडे पडतात, होठ फुटतात किंवा फाटतात आपण ज्याला म्हणतो, तो त्रास होत नाही. आणि पाण्यामुळे तुमचं डायजेशन, ॲब्झॉर्प्शन आणि जी पचनक्रिया आहे ती अतिशय व्यवस्थित चालते. आणि शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, युरिन इन्फेक्शन प्रेग्नन्सीमध्ये व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. जर तुम्ही प्रॉपर पाणी पित राहिलात तर युरिन इन्फेक्शन व्हायचे चान्सेस पण खूप जास्त कमी होतात. म्हणून हे महत्त्वाचं की तुम्ही पाणी पित राहिले पाहिजे. Drink number two, coconut milk. याला घेऊन खूप सारे मिथ लोकांच्या मनात की दररोज नारळ पाणी पिल्याने गोरं गुटगुटीत बाळ जन्माला येतं, होत नाही. दररोज नारळ पाणी पिल्याने खूप साऱ्या केसवालं बाळ जन्माला येतं, तर मिथ असं काही होत नाही. नारळ पाणीमध्ये खूप मस्त इलेक्ट्रोलाइट्स असतात. इलेक्ट्रोलाइट्स म्हणजे काय? असे छोटे छोटे इलेक्ट्रोलाइट्स तुमच्या बॉडीसाठी महत्त्वाचे असतात, तुमच्या बॉडीचं फंक्शनिंग नॉर्मल करण्यासाठी. असे खूप सारे इलेक्ट्रोलाइट्स नारळ पाण्यात असतात. म्हणून एखाद्याला लूज मोशन्स झाले, जुलाब झाले किंवा खूप उष्णता झाल्या, खूप उलट्या होतात, तर आपण म्हणतो की नारळ पाणी द्या.
जेणेकरून बॉडीतला जो लॉस आहे तो भरून निघतो. म्हणून नारळ पाणी हे गरोदरपणात पिणं महत्त्वाचं. नारळ पाणी हे मूत्रल किंवा डायुरेटिक असं समजलं जातं. तुम्हाला खूप जास्त सुसू करायला लावतं, पण त्यामुळे शरीरावरची सूज कमी होते, दाह कमी होतो. जे तुम्हाला ॲसिडिटी होतंय, नॉशियाटिक होतंय, खूप गरम होतंय, उष्ण वाफा निघाल्यासारखं होतंय, त्याचा पण त्रास कमी होतो. म्हणून नारळ पाणी हे प्रेग्नन्सीत पिलंच पाहिजे. पण जर तुमच्यापैकी कोणाला बॉर्डरलाईन शुगर असेल, जस्टेशनल डायबिटीज असेल किंवा तुम्हाला हिस्ट्री असेल डायबिटीसची फॅमिलीमध्ये, तर तुम्ही दररोज नारळ पाणी पिऊ नये. दुसरी महत्त्वाची गोष्ट, नारळ पाणीबरोबर जी मलाई असते, टेंडर कोकोनट, ते तुमच्यासाठी खूप चांगलं, ते बाळाच्या आणि तुमच्या शरीरावरती खूप जास्त पॉझिटिव्ह इफेक्ट करतं. तिसरे तिसरं म्हणजे ताक. ताक खूप चांगलं, तुम्ही बारा महिने घेऊ शकता. ताक हे प्रीबायोटिक आणि प्रोबायोटिक सारखं काम करतं. दह्याला घुसळून जेव्हा ताक बनवलं जातं तेव्हा त्याच्या प्रॉपर्टीज चेंज होतात, ते शीत प्रवृत्तीचं बनतं, ते शरीरासाठी अग्निदीपनचं काम करतं, म्हणजे डायजेशन इम्प्रूव्ह करतं. म्हणून खूप जास्त महत्त्वाचं तुम्ही ताक घेतलं पाहिजे. तुम्ही पुदिन्याचं ताक करून घेऊ शकता, तुम्ही जिरेपूड आणि हिंग टाकून ताक घेऊ शकता, तुम्ही अर्धी काकडी ताकात टाकून ती क्रश करून काकडीचं ताक करून पिऊ शकता. म्हणजे थोडक्यात काय, ताकात त्या गोष्टी टाका ज्या डायजेस्टिव्ह प्रॉपर्टीज त्याच्या अजून इम्प्रूव्ह करतील. आणि ताक हे बाराही महिने घ्या. अगदी सर्दी खोकला तुम्हाला झाला तरी ताज्या दह्याचं केलेल्या ताकाने तुम्हाला गरोदरपणात कधीही त्रास होणार नाही, म्हणून ताक हे तुम्ही घेतलंच पाहिजे. पुढची अतिशय महत्त्वाचा ड्रिंक तो म्हणजे ड्रिंक नंबर चार. तुम्हाला लोकांना प्रयत्न करायचा आहे की तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सीत सूप हा प्रकार जास्त घ्या. स्पेशली सूपमध्ये पालकचं सूप, गाजरचं सूप, त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगाचं सूप किंवा शेवग्याच्या शेंगाच्या पानांचं सूप, दुधीचं सूप, लाल भोपळ्याचं सूप. सूप हे तुम्हाला हायड्रेशनचं पण काम करतं आणि तुम्हाला फायबर पण देतं. सूप गाळून घेऊ नका, पण सूप हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं आहे, स्पेशली कॉन्स्टिपेशन अवॉइड करण्यासाठी, व्हायटल न्यूट्रिएंट्स आणि व्हायटमिन्स तुमच्या मिळण्यासाठी. म्हणून तुम्ही लोकांनी सूप घेतलं पाहिजे, त्याने तुम्हाला खूप जास्त मदत होईल आणि खूप चांगले प्रॉपर न्यूट्रिएंट्स पण मिळतील. आणि शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं ड्रिंक जे तुम्ही घेतलंच पाहिजे, अगेन इलेक्ट्रोलाइट बॅलन्ससाठी, इदर लिंबू पाणी किंवा आवळ्याचं ज्यूस. आयडियली आवळ्याचं ज्यूस हे सर्वात चांगलं. मोरावळा किंवा मोठा आवळा जो असतो ते तुमच्या शरीरात व्हिटॅमिन सी अतिशय चांगल्या प्रमाणात देतं, त्यामुळे तुमची इम्युनिटी इम्प्रूव्ह होते, तुमचा पिल्लूबरोबरचा रिस्पॉन्स इम्प्रूव्ह होतो, तुमचे आतले जे सेल्स आहेत त्याचं फंक्शनिंग इम्प्रूव्ह होतं, तुमच्या बाळाची जी ग्रोथ आहे ती अतिशय चांगली होते, पिल्लूच्या स्किनवरती पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतो या गोष्टीचा. म्हणून जर तुमच्याकडे मोठा आवळा मिळाला तर प्लीज आवळ्याचं सरबत दररोज घ्या. जर तुमच्याकडे मोठा आवळा मिळाला मिळाला नाही तर तुम्ही लिंबू पाणी घेऊ शकता. लिंबू पाणी ॲज सच तुम्हाला व्हिटॅमिन सी देत नाही, पण लिंबू पाणी हे अगेन हायड्रेशनचं काम करतं, इलेक्ट्रोलाइट बॅलन्सचं काम करतं आणि तुम्हाला जो थकवा जाणवतो दिवसाच्या शेवटी तो जाणवू देत नाही. ह्या काही गोष्टी ज्या तुम्ही गरोदरपणात नक्की पिल्या पाहिजे, हे पाचही ड्रिंक ट्राय करा. आयडियली बाराही महिने घ्या, काही फरक पडत नाही, पण उन्हाळ्याच्या दिवसात थोडंसं जास्त कंपल्सरी, कारण आपल्याला जास्त घाम येतोय. म्हणून मस्त राहावा, खुश राहावा आणि प्रेग्नन्सी एन्जॉय करत राहावा.
जर तुम्हाला तुमच्या प्रेग्नन्सीमध्ये गर्भसंस्कार, labour, breast feeding, baby care, post delivery care, please हे सगळं प्रेग्नन्सीतच शिका. आणि तुम्हाला हे माझ्याकडून शिकायचं असेल, आपण ॲज अ कपल लोकांना शिकवतो फ्रॉम अक्रॉस the globe. तुम्ही कुठेही राहत असाल जगात तरीही तुम्ही हे क्लासेस जॉईन करू शकता. नक्की कनेक्ट व्हा on W W W dot My Dvija dot com. Have a great time. Bye.